कहाणी आहे जालन्यातल्या भोकरदनची, त्याच्या लढ्याची आणि तिच्या सुटकेची. एखाद्या कादंबरीलाही लाजवेल अशा या घटनेत आखिर हिरो को हिरोईन मिल ही जातीये असा शेवट झालाय. पण त्यात व्हिलन ठरले तिचेच आई वडील. अगदी ज्यांनी तिला जन्म दिला तेच आई वडील. त्याचं झालं असं की भोकरदनमधील त्या मुलीचं एका दुसऱ्या धर्मातील मुलावरती प्रेम होतं. घरून विरोध असताना त्यांनी लग्न केलं आणि संभाजीनगरला राहू लागले. संसार सुखी होता आणि दोघात तिसरा म्हणत मुलगाही झाला. सगळं काही सुरू असताना तिला माहेरची आठवण येत होती. लग्नामुळे तुटलेले संबंध पुन्हा जुळतील या आशेनं ती माहेरी गेली. सोबत तिचं लेकरूही नेलं. मात्र हा निर्णय आपल्यावरच उलटेल याची कल्पनाही तिला नव्हती. सुरुवातीला तिला बघून आनंदलेल्या घरच्यांनी तिला पुन्हा सासरी सोडण्यास आणि मुख्य म्हणजे नवऱ्याकडे जाण्यास नकार दिला. नकार इतका प्रखर होता की तिनं विरोध करताच त्यांनी तिला साखरदंडानं बांधलं. इकडे नवरा बायको आणि मुलाची वाट बघत होता. काही संपर्क होईना म्हणून सासरी आला तर त्याला अक्षरशः हकलवून लावलं. त्यानं पोलीस स्टेशन गाठलं, पण त्यांनाही ती काही सापडेना. त्यानं कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. कोर्टाने पोलिसांना पुन्हा आदेश दिले आणि तिचा शोध सुरू झाला. अक्षरशः सर्च ऑपरेशन राबवलं आणि प्रचंड प्रयत्नानंतर ती सापडली. पण घरचे तिला सोडत नव्हते. साखळदंडांनी बांधलेल्या तिला मोठ्या मुश्किलीनं पोलिसांनी सोडवलं. न्यायालयात हजर केल्यानंतर तिनं स्पष्टपणे नवऱ्यासोबत राहण्याचा फैसला सुनावला आणि न्यायालयानं तिचा निर्णय अंतिम मानत त्यांना पुन्हा एकदा एक केलं. अखेर मोठी लढाई लढून तो जिंकला. वरवर गोष्टीत काही प्रमाणामध्ये गदर सिनेमाशी जुळेल अशी ही कहाणी 100% खरी आहे. आज हे जोडपं आपल्या चिमुकल्या लेकरासह पुन्हा एकत्र आहे. तब्बल 2 महिने पायात असलेले साखळदंड तोडून ती तिच्या विवाह बंधनात पुन्हा एकदा जोडली गेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.